दिवशी काही लोक नायलॉन मांजाचा वापर करतात हे पाइन साठी खास करून ह्याच्यामध्ये हायकोर्टच काही गाईडलाइन आले सुप्रीम कोर्टचं ही गाईडलाईन्स आहे ह्याच्यामध्ये दोन विषय आहेत की आम्ही दोन पिछेवरती आम्ही वॉश ठेवलेले आणि कारवाई पण करणार आहे एक तर विक्री आ, विक्री हे बिलकुल ही व्हायला नाही पाहिजे आम्ही आता स्क्वॉड बनवून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करणार आहे का सगळ्या व्यापारीना आव्हान आहे की तुम्ही नायलॉन मांसा बिलकुलही विक्री करू नका हे घातक आहे आणि ह्याचा मृत्यू पण होऊ शकता दुसरं जे खरेदी करणार आहे त्यांना पण सूचना की तुम्ही नायलॉन मांसाचं बिलकुल खरेदी करू नका अन्यथा तुमच्यावरती कारवाई होईल आता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सूचना दिलेल्या स्कॉड तयार आहे आणि कुठेही विक्री केले असं घडून आलंय काही पब्लिकला तुम्ही नक्की आमचं पोलीस स्टेशनला फोन करा डायल वन वन टू ला फोन करा आमचं एसपी ऑफिस ऑफिशियल नंबर वरती फोन करा एट आ, एट डबल झिरो सेवन डबल थ्री वन ट्रिपल झिरो याच्यावरती तुम्ही फोन करा माहिती सांगा व्हॉट्सअप नंबर पण आहे व्हॉट्सअप मध्ये पण तुम्ही माहिती पाठवू शकता धन्यवाद आतापर्यंत सर काय कारवाई केली नाही आता कारवाई सुरू काय कारवाई गेल्या वर्षी पण ह्याच मध्ये आम्ही कारवाई केली होते आणि ह्या वर्षी पण आमचा टीम तयार करून कारवाई करणार आहे